तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vehicle katta मध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी कमर्शियल गाड्यांचा खूप मोठा असा स्टॉक घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपण सर्वप्रथम आलेलो आहे श्री बालाजी मोटर्स, हडपसर, पुणे या ठिकाणी. मित्रांनो, तुम्हाला ऑफिसचा पत्ता सांगतो. आपल्या ऑफिस हे पुणे सोलापूर रोडवरती हडपसर पासून चार किलोमीटर अंतरावरती शेवाळवाडी गाव आहे. मित्रांनो, शेवाळवाडी गावाच्या अपोजिट साईडला भाजी मंडई, भाजी मंडईच्या अपोजिट साईडला आपलं ऑफिस आहे. शेजारी तुम्ही बघू शकता दोन्ही फोर्ड आहे, रे रेमोंडचं शोरूम आहे, रेमोंडचे शोरूम शेजारी ऑफिस आहे. तर मित्रांनो, आज गुढीपाडव्यानिमित्त आपण ऑफर ठेवलेली आहे. तर ती ऑफर काय असणार आहे आणि कुठल्या कुठल्या गाड्यांवरती आपण ते बघूयात. तर या आपण या गाड्यांना सुरुवात करूया. आपण पहिली गाडी घेणार आहे अशोक लेलँड दोस्त सीएनजी गाडी आहे. मित्रांनो, गाडी जर तुम्ही बघितली, ऑल इन गुड कंडिशन आहे. मित्रांनो, गाडी ह्या गाडीची आपण किंमत टाकलेली आहे, तर तुम्ही बघू शकता सहा लाख रुपये किंमत आहे. पण मित्रांनो, आपण बालाजी मोटरमध्ये आलो तर बालाजी मोटर ही बारा महिने ऑफर देतच असते आपल्या ग्राहकांसाठी. मित्रांनो, आपल्याला ह्या गाडीची ऑफर असणार आहे पाच लाख साठ हजार रुपये आपल्या कस्टमरसाठी. फक्त तुम्हाला यासाठी एकदा व्हिडिओ दाखवायचा गाडीचा, त्यानंतर तुम्हाला ही ऑफर का भेटणार आहे. पाच लाख साठ हजार रुपये गाडीची किंमत असणार आहे फायनल आणि त्यामध्ये तुम्हाला गाडीवरती सव्वा पाच ते पाच चाळीस पर्यंत लोन करून भेटेल. तुमचं जर डाऊन पेमेंट दहा ते वीस हजार रुपये जर असेल तर त्या कस्टमरसाठी गाडी एकदम बेस्ट आहे. तर मित्रांनो, पुढची गाडी आहे सीएनजी मध्ये पिकअप आहे. मित्रांनो, मोठी पिकअप आहे ती, एफ बी मध्ये सीएनजी पिकअप आहे. मित्रांनो, दोन हजार बावीस ची डिसेंबर महिन्यातली गाडी आहे ही. तुम्ही गाडी बघू शकता, बावीस हजार नऊशे किलोमीटर चाललेली आहे. चारी पण टायर ऐंशी टक्के आहेत. गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही आहे. गाडीचे सगळे पेपर हे क्लिअर असणार आहेत. मित्रांनो, ह्या गाडीची किंमत इथं लावलेली आहे सात लाख वीस हजार. पण तुम्ही जर हा जर व्हिडिओ जर दाखवला इथं आल्यानंतर तर तुम्हाला ही गाडी भेटणार आहे सहा लाख नव्वद हजार मध्ये. त्यामध्ये तुम्हाला ह्या गाडीवरती सुद्धा नव्वद टक्के लोन करून भेटणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण तिसरी गाडी घेतोय बोलेरो पिकअप एफ बी, दोन हजार तेवीस सप्टेंबर महिन्यातली गाडी आहे. मित्रांनो, तुम्ही गाडी बघू शकता, एकदम फुल कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडी बघून कोण म्हणणारच नाही की गाडी जुनी, एकदम नवी नवी कोरी गाडी आहे. मित्रांनो, आपण या गाडीची किंमत ठेवलेली आहे नऊ लाख पंचेचाळीस हजार रुपये. मित्रांनो, त्यामध्ये सुद्धा तुमचा मान सन्मान नक्की होणार आहे आणि ऑल महाराष्ट्रात तुम्ही कुठूनही या, तुम्हाला ऐंशी टक्के लोन सुविधा प्रोव्हाइड केली जाईल. मित्रांनो, आपण पुढची गाडी घेतोय दोन हजार चोवीस ची पिकअप आहे, एम एच चौदा मध्ये पिंपरी पासिंग आहे. मित्रांनो, गाडी गाडी तुम्ही बघू शकता, ही पण गाडी एकदम गुड कंडिशन आहे. सगळे चारीचे चारही टायर नव्वद टक्के. मित्रांनो, गाडीचं रनिंग सुद्धा कमी झालेलं आहे. तुम्ही गाडी जर बघितली तर फक्त अठरा हजार चारशे किलोमीटर गाडीचं रनिंग झालंय. गाडीची किंमत आहे नऊ लाख पंच्याहत्तर हजार. त्यामध्ये सुद्धा आपला मान सन्मान नक्की होणार आहे आणि गाडीवरती लोन ऐंशी टक्के हे भेटूनच जाणार आहे. पुढची गाडी घेऊयात.
तर आ- पुढची गाडी आपली डी I engine मध्ये पिकअप आहे. एम एच चौदा मध्येच गाडी आहे ही. तर तुम्ही गाडी बघू शकता, साध्या पंपावली गाडी आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. पाच लाख पंचवीस हजार रुपये किंमत टाकलेली आहे गाडीवरती. यामध्ये सुद्धा आपला मान सन्मान हा नक्कीच होणार आहे. तर मित्रांनो, आपण पुढची गाडी घेतोय पिकअप एफ बी. पण मित्रांनो, ही गाडी त्या गाडीपेक्षा लेटेस्ट आहे. फक्त सात महिन्याची गाडी आहे, एकदम शोरूम कंडिशन, एकदम नवी कोरी गाडी आहे. मित्रांनो, तुम्ही गाडी बघितली, तुम्ही म्हणणार नाही गाडी जुनी आहे. गाडीची किंमत पण आपण तेवढीच ठेवलेली, नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये. मित्रांनो, ह्या सुद्धा गाडीवरती तुम्हाला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्केपर्यंत लोन भेटून जाईल. ऑल महाराष्ट्र कुठूनही या. तर मित्रांनो, पुढची गाडी घेऊन आलेलो आहे दोन हजार बावीसची बडा दोस्त अशोक लेलँडचा आहे मित्रांनो, आय फोर मध्ये मित- आणि विशेष म्हणजे विदाऊट लिक्विड गाडी आहे मित्रांनो. विदाऊट लिक्विड गाडी ही पुण्यामध्ये शक्यतो कमी भेटते. तर तुम्ही मा- खेडेपाड्यातून जर व्हिडिओ बघत असाल तर ही गाडी खास तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, आपण पुढची गाडी घेतोय दोस्त प्लसच आहे, सॉरी, दोस्त बडा दोस्त आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो. गाडीचे चारही पण टायर नवीन आहेत आणि मित्र, विशेष म्हणजे मित्रांनो, ही पण गाडी विदाऊट लिक्विड आहे. गाडीची किंमत आपण ठेवलेली आहे साडेआठ लाख रुपये आणि ह्या सुद्धा गाडीवर तुमचा मान सन्मान नक्कीच होणार आहे आणि ऑल महाराष्ट्र लोन सुविधा भेटून जाईल. तर मित्रांनो, आपली पुढची गाडी आहे चार बोल्टी दोस्त एल एस दोस्त मध्ये. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. दोन हजार तेवीस सप्टेंबर महिन्यातली गाडी असणार आहे. गाडी फक्त चाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीची किंमत आहे सात लाख चाळीस हजार आणि या सुद्धा यामध्ये सुद्धा आपला मान सन्मान नक्की होणार आहे आणि विशेष म्हणजे ऐंशी टक्के लोन सुविधा उपलब्ध असणार आहे. मित्रांनो, ही पुढची गाडी आहे एम एच अकरा मध्ये गाडी आहे मित्रांनो. सातारकरांसाठी गाडी आहे. दोस्त आहे चार बोल्टी, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. तुम्ही गाडी बघू शकता. गाडी येऊन गुड कंडिशन मध्ये गाडी असणार आहे. गाडीची किंमत ठेवलेली आहे सहा लाख पंच्याण्णव हजार रुपये. मित्रांनो, यामध्ये आपला थोडाफार मान सन्मान नक्कीच केला जाईल आणि अ, सातारकर असेल तर यांना जास्त लोन देऊ आपण, पंच्याऐंशी टक्के देऊ आणि इतर कुठल्या राज्यातले असेल, ठिकाणातले असेल तर त्यांना ऐंशी टक्के लोन सुविधा नक्कीच देऊ. तर मित्रांनो, पुढची गाडी आहे सुप्रो आहे डिझेलमध्ये. मित्रांनो, डिझेल गाडी खूप कमी भेटतात. त्यात आपल्याकडे एक आलेली आहे श्रीरामपूर एम एस सतरा पासिंग आहे. मित्रांनो, गाडी बघू शकता, ऑल इन गुड कंडिशन असणार आहे. मित्रांनो, गाडीची किंमत आपण पाच लाख नव्वद हजार ठेवलेली आहे आणि यामध्ये सुद्धा आपला मान सन्मान नक्कीच होणार आहे आणि या गाडीवरती तुम्हाला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोन सुविधा भेटून जाईल. मित्रांनो, पुढची गाडी आपली एम एच पन्नास मध्ये सुप्रो आहे. पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये गाडी आहे. मित्रांनो, गाडी बघू शकता, ऑल इन गुड कंडिशन गाडी असणार आहे. गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही. चारही टायर नवीन आहेत. गाडी आपण किंमत कोट केलेली आहे पाच लाख पन्नास हजार मध्ये. त्यामध्ये सुद्धा आपला मान सन्मान नक्कीच होणार आहे.
तर मित्रांनो, पुढची गाडी आहे इंट्रा व्ही फिफ्टी पिकअप आहे. मित्रांनो, तुम्ही गाडी बघू शकता, गाडी गुड कंडिशनमध्ये दोन हजार तेवीसच्या ऑगस्ट महिन्याची गाडी आहे. मित्रांनो, गाडीचं रनिंग झालंय फक्त बावीस हजार. गाडीची किंमत आपण कोट केलेली आहे सात लाख पंच्याण्णव हजार मित्रांनो. आणि गाडीवरती विशेष म्हणजे तुमचं जर चाळीस हजार पन्नास हजार जर डाऊन पेमेंट असेल तर ही गाडी नक्कीच तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, गाडी जर आवडत असेल तर नक्की आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक बी करा. आपण पुढच्या गाडी अजून बघूयात. तर पुढची गाडी आपली इंट्रा व्ही फिफ्टी व्हाईट कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडी बघू शकता तुम्ही, दोन हजार तेवीसची सेम गाडी आहे मित्रांनो. ही पण गाडी आपण सात लाख पंच्याण्णव हजार पर्यंत देऊन टाकू. गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही. विशेष म्हणजे सगळे पेपर तुम्हाला क्लिअर भेटणार आहेत. आणि ह्या सुद्धा गाड्या तुमचं जर कमी डाऊन पेमेंट असेल तर ह्या गाड्या नक्कीच तुमच्या आहेत. तर आपली पुढची गाडी टाटाचीच आहे, इंट्रा व्ही थर्टी गाडी आहे मित्रांनो. गाडी तुम्ही बघू शकता व्हाईट कलरमध्ये ऑल इन गुड कंडिशन गाडी आहे. आपण दोन हजार तेवीसची गाडी आहे, सात लाख पंचवीस हजार रुपये किंमत कोट केलेली आहे. यामध्ये आपला मान सन्मान नक्कीच होईल. आणि विशेष म्हणजे तुमचं ह्या सुद्धा गाडी होती, जर कमी डाऊन पेमेंट असेल तर हे पण गाडी नक्कीच तुमची आहे. पाडव्यानिमित्त मित्रांनो तुम्ही बालाजी मोटर्सला जर आले तर तुम्ही खाली जाणार नाही ह्याची गॅरंटी मी देऊ शकतो तुम्हाला, कारण की गाड्या तुम्हाला कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तर नक्कीच चांगल्या गाड्या भेटून जातील. तर मित्रांनो, पुढची गाडी आहे टाटा इंट्रा व्ही टेन गाडी आहे मित्रांनो. दोन हजार तेवीस सॉरी दोन हजार चोवीसची गाडी आहे मित्रांनो. गाडी एक वर्ष जुनी आहे. तुम्ही गाडी बघू शकता, ऑल इन गुड कंडिशन गाडी आहे. गाडीचा आतमधला कागद सुद्धा नाही निघालेला, कमी रनिंग झालेली गाडी आहे मित्रांनो. गाडीची किंमत आपण ठेवलेली आहे सव्वा सहा लाख रुपये. त्यामध्ये सुद्धा आपला मान सन्मान नक्कीच केला जाईल. तर मित्रांनो, आपण आता महिंद्राचा स्टॉक घेतोय. महिंद्रामध्ये आपली गाडी आहे जितो जितो प्लस मध्ये गाडी आहे मित्रांनो. एम एच बेचाळीस पासिंग आहे, डिझेल गाडी आहे मित्रांनो. डिझेल गाडी जितोमध्ये फार कमी झालंय भेटणं, आपल्याकडे ती अवेलेबल आहे. गाडी तुम्ही बघू शकता, दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे. गाडीची किंमत आपण चार लाख रुपये ठेवलेली आहे. यामध्ये आपला मान सन्मान नक्कीच केला जाईल आणि विशेष म्हणजे लोन सुविधा आपल्या ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के नक्कीच भेटली जाईल. तर मित्रांनो, आपण पुढची गाडी डिझेलमध्येच आहे, जितो प्लस आहे मित्रांनो. एम एस तेरामध्ये असल्यामुळे सोलापूरकर जर व्हिडिओ जर बघत असतील सोलापूरकर, आपण ही गाडी नक्की एकदा या गाडी बघा. गाडी जर आवडली तर आपण घेऊन जाऊ शकता. गाडी पाडव्यानिमित्त आपण गाड्यांवरती ऑफर ठेवतोय. गाडीची किंमत आहे दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, चार लाख तीस हजार रुपये ऑफर आहे. त्यामध्ये आपल्याला मान सन्मान नक्कीच दिला जाईल आणि विशेष म्हणजे पेपर सुद्धा क्लिअर करून दिले जातील. तर मित्रांनो, आपण पुढची जितो प्लसच घेतोय. दोन हजार एम एस चौदा पासिंग आहे, दोन हजार तेवीस जुलै महिन्यातली गाडी आहे. गाडी बघू शकतो तुम्ही, ऑल इन गुड कंडिशन आहे. गाडीची प्राइस आपण चार लाख पन्नास हजार ठेवलेली आहे. यामध्ये आपला मान सन्मान नक्कीच केला जाईल. तर मित्रांनो, दोन पुढची गाडी आहे जितो प्लस सी एन जी गाडी आहे मित्रांनो. ही तुम्ही गाडी बघू शकता, गाडी ऑल इन गुड कंडिशन आहे. दोन हजार बावीसची गाडी आहे, चार लाख पंचवीस हजार रुपये किंमत ठेवलेली आहे आपण या गाडीची. विशेष म्हणजे सी एन जी गाड्यांवरती आपण खास ऑफर ठेवतोय, तुम्ही फक्त दहा हजार रुपये घेऊन या आणि गाडी घरी घेऊन जा.
तर मित्रांनो, पुढची गाडी आहे सीएनजी फोर हंड्रेड मध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडी तुम्ही बघू शकता, आत्ताच मध्येच लॉन्च झालेली गाडी आहे मित्रांनो. आपल्याकडे अवेलेबल आहे. दोन हजार तेवीस ची गाडी आहे मित्रांनो. गाडीचं रनिंग फक्त पंचवीस हजार किलोमीटर झालेलं आहे. गाडी वन गुड कंडिशन आहे. गाडीची आपण किंमत साडेचार लाख रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. सीएनजी वरती ऑफर आहे आपल्याकडे, ते तुम्हाला दा- सांगितलं, फक्त दहा हजार रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जावा. ही ही ऑफर फक्त पाडव्यापर्यंत आहे मित्रांनो, नक्कीच या. अजून एक गाडी आहे आपल्याकडे, सीएनजी जितो प्लस आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, पॅक डबा गाडी आहे मित्रांनो. तुम्ही गाडी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. गाडीचे सगळे पेपर क्लिअर भेटणार आहे तुम्हाला. त्या पण गाडीवरती तुम्हाला फक्त दहा हजार रुपये भरून अख्खं लोन करून भेटणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आता कॅरी गाड्यांचा भव्य असा स्टॉक घेऊन आलेलो आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्या लेटेस्ट गाड्या भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, डिझेल गाड्या कुठे नाही भेटत, आपण अवेलेबल करून ठेवलेल्या आहेत खास तुमच्यासाठी. तर आपण पहिली गाडी घेतो एम एस पंचवीस मध्ये धाराशिवकरांसाठी गाडी आहे मित्रांनो. गाडी तुम्ही बघू शकता, दोन हजार तेवीस ची गाडी आहे मित्रांनो. एकदम कडक गाडी आहे मित्रांनो. तुम्ही गाडी जर बघितली, कुठल्याही प्रकारचा गाडी क्रॅश नाही, काय नाही. गाडीचे सगळे पेपर तुम्हाला नवीन करून भेटणार आहेत. तुम्ही गाडी बघू शकता, पाच लाख पंच्याहत्तर किंमत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपला मान सन्मान नक्कीच होणार आहे आणि गाडीवरती ऐंशी टक्के लोन सुविधा इन- भेटणारच आहे. तर मित्रांनो, आपण पुढची गाडी बघू शकता. एम एस चौदा आहे, दोन हजार बावीस ची कॅरी आहे मित्रांनो. गाडी एकदम कडक आहे मित्रांनो. गाडीची प्राइस ठेवलेली आहे पाच लाख पन्नास हजार. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर व्हिडिओच्या माध्यम- माध्यमातून जर आले, तुम्ही जर व्हिडिओ जर हा दाखवला इथं, तर तुम्हाला ही गाडी भेटणार आहे पाच लाख दहा हजार रुपयामध्ये आणि तुम्हाला या गाडीवरती ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के नक्कीच लोन करून भेटणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, डिझेल गाड्या बंद झालेल्या आहेत आणि डिझेल गाडी कुठं पण सहजासहजी अवेलेबल नाही होत. तर ती गाडी आपल्याकडे आहे. तर तुम्ही गाडी बघू शकता, सुप्रो डिझेल आहे, सॉरी, कॅरी आहे डिझेलमध्ये. दोन हजार अठराची ऑक्टोबर महिन्यातली गाडी आहे. पेपर एकदम नवीन करून भेटणार आहे तुम्हाला. गाडीची किंमत आहे साडेचार लाख रुपये. यामध्ये आपला नक्कीच मान सन्मान ठेवला जाणार आहे. दोन हजार एकोणीसची डिझेल कॅरी आहे मित्रांनो. तुम्ही गाडी बघू शकता, टाईट कंडिशन मध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडी भेटत नाही कुठं आणि आपण गाडी घेऊन आलेलो आहे खास तुमच्यासाठी पाडव्यानिमित्त. गाडीची किंमत आहे चार लाख पंच्याहत्तर हजार. कुठेही या, कुठून या मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो, पुढची गाडी आहे सीएनजी मध्ये कॅरी मित्रांनो. दोन हजार तेवीस ची गाडी आहे मित्रांनो. गाडी तुम्ही बघू शकता, ऑल इन गुड कंडिशन आहे. गाडीची किंमत ठेवलेली आहे पाच लाख पंच्याहत्तर हजार. यामध्ये तुमचा मान सन्मान आणि ऐंशी टक्के लोन सुविधा असणारच आहे. तर मित्रांनो, पुढची गाडी आहे टर्बो इंजिन मध्ये गाडी. आपल्याकडे तीन गाड्या झाल्यात मित्रांनो. ह्या पाडव्यानिमित्त आहेत. पाडव्यापर्यंत या गाड्या उपलब्ध असतील. त्याच्या आधी तुम्ही नक्की या. गाड्या लिमिटेड स्टॉकमध्ये असणार आहेत. गाडीची किंमत आपण ठेवलेली आहे चार लाख पंच्याहत्तर हजार आणि ऐंशी टक्के लोन सुविधा.
मित्रांनो, गाडी आहे दोन हजार तेवीसची सीएनजी कॅरी आहे मित्रांनो. गाडी तुम्ही बघू शकता, एकदम कडक गाडी आहे मित्रांनो, सिल्वर कलर आहे. गाडीची किंमत ठेवलेली आपण पाच लाख पंच्याहत्तर हजार. यामध्ये तुमचा मान सन्मान नक्कीच केला जाणार आहे. मित्रांनो, आपण गाडी बघू शकता. आपण छोटा हत्तीचा स्टॉक कव्हर करतोय आता. छोटा हत्तीमध्ये पहिली गाडी घेतो आपण, सी सीएनजी आहे. तुम्ही गाडी बघू शकता, गाडी एकदम गुड कंडिशन मध्ये आहे. दोन हजार बावीस ची गाडी आहे मित्रांनो. गाडीवरती आपण गाडीची किंमत टाकलेली आहे चार लाख पन्नास हजार आणि यामध्ये तुम्हाला फक्त वीस ते तीस हजार रुपये घेऊन यायचे आणि गाडी घरी घेऊन जायची. मित्रांनो, तुम्हाला आता टाटा एस टी प्लस तर माहितीच गाडी आहे. गाडीनी मार्केटमध्ये खूप धुमाकूळ घातलेला आहे मित्रांनो. छोटा हत्तीमध्ये सगळ्यात टॉपचं मॉडेल चालणार आहे सध्याला. जे गाडी तुम्ही बघू शकता, दोन हजार तेवीस ची गाडी आहे एस टी प्लस. आतून एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचा हौदा आठ फूट आहे. टायर तेरा इंचीची गाडी टायर टायर आहेत मित्रांनो. गाडी तुम्ही बघू शकता, एकदम गुड कंडिशन आहे. गाडीची किंमत आहे पाच लाख सत्तर हजार. या सुद्धा गाडी तुम्हाला ऐंशी टक्के लोन लोन सुविधा उपलब्ध असणार आहे. पुढची पण गाडी आपली टाटा एस टी प्लस आहे. तुम्ही गाडी बघू शकता, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे आणि गाडीवरती आपण ऐंशी टक्के लोन करून देणार आहे. पाच लाख सत्तर हजार किंमत आहे. हजार तेवीस मॉडेल आहे. एम एच बारामध्ये गाड्या आहेत मित्रांनो, एक छोटा हत्ती आपल्याकडे बऱ्यापैकी. तर गाडी बघू शकता तुम्ही, ऑल इन गुड कंडिशन मध्ये गाडी आहे मित्रांनो. ह्या गाडीवरती आपण गाडीची किंमत कोट केलेली आहे पाच लाख पंच्याहत्तर हजार आणि ह्या सुद्धा गाडी तुम्हाला ऐंशी टक्के लोन सुविधा उपलब्ध असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एकदा नक्की लाईक, सबस्क्राईब करा. व्हिडिओ काढण्याचं कारण एवढंच आहे, आता पाडवं येतंय, पाडव्यानिमित्त कस- भरपूर जण गाड्या घेतात. तर नवीन गाड्या ज्या तुम्ही घेता, तुम्हाला त्यापेक्षा आपल्या गाड्या तीन ते चार लाखांनी आ- स्वस्त वाढतात. तुम्ही गाड्या बघू शकता, एकदम गुड कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. तुम्हाला पाळणं वगैरे जर टाकायचं असेल तर बाहेर जर गेले तुम्ही, छोटा हत्ती जरी टाकला तरी तीस हजार रुपये आता लागतात आणि अशोक अशोक लेलँडचा दोस्त किंवा पिकअप वगैरे जर काय असेल तर तिथं चाळीस ते पन्नास हजार रुपये तुम्हाला नुसतं बॉडी बांधायला लागते, ते तुम्हाला अशाच भेटून जाणार. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे पेपर क्लिअर करून भेटणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.